हाय हॅलो नमस्कार, मी प्रिया तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत फालतूचे खर्च कमी करण्यासाठी 12 टिप्स. तर कोणत्या टिप्स आहेत ते नक्कीच व्हिडिओमध्ये पहा, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर नंबर 1, लगेच कोणताही ट्रेंड आला लगेच तशाच प्रकारच्या वस्तू घेऊ नये, कारण ट्रेंड हा लगेच निघून जातात, त्यामुळे कपडे तशीच पडून राहतात आणि पैसे वाया जातात. त्यामुळे कोणता पण मार्केटमध्ये ट्रेंड आला की आपण असं म्हणजे आपलं मन आपोआप त्या कपड्यांकडे जातं, पण काही दिवसांनी काय होतं, तो ट्रेंड निघून जातो, परत त्या कपड्यांचा आपला इंटरेस्ट पण निघून जातो आणि ती कपडे तसेच राहतात. त्यामुळे आपले पैसे पण वेस्ट खर्च होतात आणि आपण ते एकदाच घालतो आणि नंतर ते तसेच राहून जातात. त्यामुळे शक्यतो कोणता पण मार्केटमध्ये ट्रेंड आला की लगेच त्या वस्तू, ती कपडे खरेदी करू नका. नंबर 2, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, मीशो असे बरेच काही ॲप आहेत ते आपल्या मोबाईलमध्ये असतात. तर ते जेवढे आपल्या मोबाईलमध्ये नसतील तितके म्हणजे चांगलं आहे, कारण का आपण एखादी वस्तू पाहत असेल किंवा ड्रेस म्हणा किंवा टी शर्ट अशा बऱ्याच वस्तू असतात ॲपवर, तर पाहत असतो पण आपलं मन त्या वस्तूंकडे जातं. आपण मग एक न घेता एकासोबत आपण 2 वस्तू खरेदी करतो आणि तिथे कसं असतं, अनेक डिस्काउंट जाहीर केलेले जातात, त्यामुळे गरज नसतानाही आपण वस्तू खरेदी करतो. जर तुम्हाला फालतूचे खर्च कमी करायचे असतील ना तर ही ॲप शक्यतो न पाहिलेलीच बरी असती, कारण का ह्याच्यामुळे खूप वेस्ट खर्च होतो. नंबर 3, बऱ्याचदा कामाच्या गडबडीमुळे स्वयंपाक करणे जमत नाही. अशा वेळी बाहेर हॉटेलमध्ये तुम्ही जेवायला जाता, त्याऐवजी पटकन वरण भात, मुगाची खिचडी, मसाले भात असं करून खा. बाहेर जेवायला गेला तर 1000-2000 रुपये खर्च होतात आणि तब्येतही बिघडते. किंवा कोणत्याही कामासाठी बाहेर जाणार असाल तर घरचा नाश्ता किंवा जेवण करून बाहेर निघा, त्यामुळे तुमचा पैसा आणि वेळही वाचणार आहे. तुमच्याबरोबर कोणी मित्रमैत्रिणी येणार असेल तर त्यांचं बनवून घ्या किंवा त्यांना पण घरी जेवण करायला सांगा. आपले मित्रमैत्रिणी कसे आहेत ते पहा. त्यांना जर फक्त बाहेर खाणे, मौज मजा करणे पैसा खर्च करणे हे महत्त्वाचं वाटत असेल तर त्यांच्यापासून लांब राहा, कारण का आपला पैसा खूप वेस्ट खर्च होत असतो. घरातून बाहेर फिरायला जाताना जास्त पैसे तुमच्याजवळ ठेवू नका. सतत कामामध्ये बिझी राहा. माणसाला जेवढा रिकामा वेळ मिळतो तेवढा तो इकडे तिकडे जाण्यावर आणि खाण्यावर खर्च करत असतो. त्यानंतर म्हणजे बिल, दूधवाल्याचे बिल, पेपरवाल्याचे बिल, टीव्हीचे बिल, मोबाईलचे बिल यासारखे दर महिन्याला होणारा खर्च याची तुम्ही लिस्ट बनवा आणि ते खर्च कसे कमी करता येईल ते पहा. मोलकरणीपेक्षा वॉशिंग मशीन घेता येईल का ते पहा. पेपर लावायचा असेल तर तो न घेता ऑनलाईन पेपर वाचता येईल का यावर विचार करा. मोबाईलचा मोठा पॅक घेण्याऐवजी वायफाय असेल तर छोटा पॅक टाकला तरी चालेल. त्यानंतर म्हणजे वेळोवेळी पैशाचा हिशोब ठेवण्यासाठी एखादा ॲप यूज करा, नाहीतर एखादी डायरी वापरा. त्यामुळे आपल्याला पैसे कुठे खर्च होत आहेत, कुठे जास्त खर्च होत आहे हे लक्षात येईल आणि खर्च थांबवता येईल. प्रत्येक महिन्याच्या पगारामधील काही पैसे बचत करा. पहिल्या महिन्यामध्ये 5% बचत करा, दुसऱ्या महिन्यामध्ये 8% बचत करा आणि त्यानंतर तिसऱ्या महिन्यामध्ये 10%. अशी बचतीची सवय लागेल आणि तो पैसा नंतर तुम्हाला महत्त्वाच्या कामासाठी उपयोगी पडेल. एखाद्या व्यक्तीला वस्तू गिफ्ट देण्याऐवजी त्याला एखाद्या खेळाचे तिकीट, एखाद्या नाटकाचे तिकीट, पिक्चरचे तिकीट किंवा पाकिटात पैसे घालून द्या, त्यालाही ते उपयोगी पडेल. त्यानंतर म्हणजे कोणतीही वस्तू खरेदी करताना ती खरंच घेणं महत्त्वाचे आहे का, ती खरंच गरजेचे आहे का याचा विचार करा. फक्त गरजेच्या वस्तूच खरेदी करा. आपण डीमार्टला बाजाराला जातो किराणा घ्यायला, तेव्हा काय करतो, आपल्याला ज्या वस्तू घ्यायच्या असतात ना त्या बाजूलाच राहतात आणि आपण दुसऱ्याच वस्तू घेतो आणि त्यामुळे आपला डीमार्टचा बिल हा जास्त होतो. ज्या वस्तू लागत आहेत आपल्याला त्या पहिल्या पहा, त्याची घरी लिस्ट बनवा आणि त्याच वस्तू खरेदी करा, म्हणजे जास्त आपला खर्च होणार नाही, पैशाची बचत होणार आहे. एखादी वस्तू थोड्या वेळासाठी लागत असेल तर वस्तू रेंटवर आणता येईल का ते पहा. मित्र किंवा नातेवाईकाकडून काही वेळासाठी आणता येईल का ते पहा. म्हणजे एखाद्याचं लग्न असो किंवा आपल्याला बाहेर जायचं असेल, आपल्याला एवढा महाग म्हणजे तो एकदा ड्रेस घालायचा आहे आणि परत तो घालायचा नाही, तर त्याचा थोडा विचार करा, रेंटने मिळतोय का नाही तो ड्रेस किंवा एखादी वस्तू आपल्याला पाहिजे असेल तर तो पहिला विचार करा, नंतर ती वस्तू खरेदी करा. यामुळे पण आपली पैशाची खूप सारी बचत होते.
त्यानंतर म्हणजे आपण रोजच्या वापरामध्ये असणाऱ्या वस्तू, उदाहरणार्थ fridge, washing machine, mobile, shoes इत्यादी वस्तू ब्रँडेड घ्याव्यात, कारण या वस्तू महागाच्या असतात, त्या सारख्या सारख्या बदलता येत नाहीत आणि त्या ब्रँडेड वस्तू घेतल्यावर त्या लवकर खराब पण होत नाहीत. आपल्याकडे ज्या वस्तू आहेत त्या व्यवस्थित वापराव्यात, त्याची वेळच्या वेळी काळजी घ्यावी. त्या वस्तू पुन्हा पुन्हा घेण्यावर पैसे खर्च करू नये. घरापासून जवळ जायचं असेल तर पायी जा, गाडीचा वापर करू नका. शक्य असेल तर दररोज सायकलचाही वापर करू शकता. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित मेंटेन पण राहणार आहे. तुमचं वेट जास्त असेल तर ते कमी होण्यास मदत होईल. तर तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.